तालुक्यातील दहिवद येथील शिरपूर शेतकरी सहकारी साखर कारखाना अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर मध्य प्रदेशातील एका कंपनीला भाडेतत्वावर चालविण्यासाठी देण्यात आला. यासाठी आमदार अमरीशभाई पटेल यांनी विशेष प्रयत्न केलेत. कारखाना वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसच्या ऊस गळीत हंगामासह वीस वर्षासाठी कारखान्याचे संचालक मंडळ आणि जिल्हा बँकेचे पदाधिकाऱ्यांनी मध्य प्रदेशातील मेसर्स मा रेवा शुगर्स प्रायव्हेट लिमिटेड यांना ताब्यात देण्यात आलाय. सुरुवातीला जनक विला आमदार निवासस्थानी कारखाना ताब्यात देण्याची प्रक्रिया कारखाना संचालक मंडळ व जिल्हा बँक यांच्या वतीने पूर्ण करण्यात आली. यावेळी माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल, आमदार काशीराम पावरा, जिल्हा बँक अध्यक्ष माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, रेवा कंपनीचे अजय गोयल, अंकित गोयल, विशाल अग्रवाल, ऋषभ अग्रवाल, साखर कारखाना अध्यक्ष माधवराव पाटील, उपाध्यक्ष दिलीपभाई पटेल, जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर तुषार रंधे, जिल्हा bank C E O Dheeraj Chaudhari, bank general manager Anil Sisode, कारखाना संचालक के डी पाटील, ज्ञानेश्वर पाटील, प्रकाश चौधरी, डी पी माळी, राहुल रंधे, वासुदेव देवरे, संग्रामसिंग राजपूत, भरत पाटील, बन्सीलाल पाटील, धनंजय पाटील, नारायणसिंग चौधरी, जयवंत पाडवी, मंगल परेश दोरिक, सुचिता विजय पाटील, अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. त्यानंतर प्रत्यक्ष साखर कारखाना साईटवर जाऊन कारखाना संबंधित ग्रुपला ताब्यात देण्यात आला. यावेळी लवकरच कारखाना सुरू करण्यात येईल असे आश्वासन कंपनीने दिले.